येणाऱ्या विधानसभा निवडणुका आता BRS ऐवजी MRS राज्यभर निवडणुका लढविणार असल्याची माहिती माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्रात तिसरी आघाडी उदयास आली असून यामध्ये नव्याने स्थापन झालेला महाराष्ट्र राष्ट्र समिती हा पक्ष आगामी विधानसभा निवडणुका पूर्ण ताकदीने लढविणार असल्याचे पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. राज्यामध्ये BRSचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात तयार झाले होते, पण काही तांत्रिक अडचणीमुळे राज्यात BRSचा प्रभाव कमी झाला. या पक्षातील सर्व कार्यकर्ते सोबत घेऊन आता महाराष्ट्र राष्ट्र समिती MRS असा नवीन पक्ष स्थापन करण्यात आल्याचे माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे यांनी पत्रकार परिषदेदरम्यान सांगितले.
महाराष्ट्रात उद्या होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने ही महत्त्वाची बैठक होती. BRS पक्षाची महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये येण्याबाबतची नकारात्मक भूमिका दिसल्याने BRS ऐवजी महाराष्ट्र राज्य समिती म्हणजे MRS करण्याचा निर्णय सगळ्या आमच्या BRS कमिटीच्या नेत्यांनी आज घेतला आणि त्या अनुषंगाने परिवर्तन आघाडी जी आम्ही निर्माण केलेली आहे त्या आघाडीत घटक पक्ष म्हणून आम्ही या निवडणुका लढू. कारण BRSमध्ये गेली वर्षभरामध्ये अनेक महत्त्वाचे नेते, राजकीय नेते, ताकदीचे नेते आलेले आहेत. त्यांना उद्याच्या निवडणुकीत काय अडचण होऊ नये या अनुषंगाने याची स्थापना केली. BRS हा राष्ट्रीय पक्ष आहे, MRS हा आता आमच्या महाराष्ट्रापुरता आम्ही काम करेल आमच्यापुरता. आणि 5 तारखेला, उद्याच्या 5 सप्टेंबरला सगळ्या परिवर्तन आघाडीची आणि मित्रपक्षाची एक महारॅली, महाअधिवेशन, काय आता त्याचं नाव उद्या नामकरण करू, पण किमान राज्यभरातून 50,000च्या वरती कार्यकर्ते त्या अधिवेशनाला येतील आणि पुढची आमची रणनीती आणि जे काही आमचा कॉमन मिनिमम प्रोग्राम आहे तो आम्ही तिथं जाहीर करू. पण यावेळी महाराष्ट्राला एक चांगला राजकीय पर्याय या निमित्ताने आम्ही द्यायचा निर्णय.